तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Hiwarkhed येथील प्रामाणिकपणे वृत्तांकन करणाऱ्या पत्रकाराला वारंवार गंभीर स्वरूपाच्या धमक्या देणे आणि अत्यंत आक्रमकपणे अश्लील शिवीगाळ प्रकरणी राजेश देशमुख या मुजोर ठेकेदारावर पत्रकार संरक्षण कायद्यासह विविध गंभीर स्वरूपाच्या कलमान्वये गुन्हे दाखल करण्यात आले असून थेट IPS अधिकारी निखिल पाटील या प्रकरणाचा तपास करणार आहेत. अकोट तेल्हारा उपविभाग अंतर्गत आणि हिवरखेड पोलीस स्टेशन अंतर्गत पत्रकार संरक्षण कायदा अंतर्गत हा पहिलाच गुन्हा असल्याची चर्चा आहे. अकोट हिवरखेड जळगाव जामोद राज्य महामार्गावर राजेश देशमुख या ठेकेदाराने हिवरखेड आणि खंडाळा फाटानजीक अशा दोन पुलाचे काम हाती घेतले होते, परंतु दिलेल्या कालावधीत त्याने पुलाचे काम पूर्ण केलेच नाही. याउलट मुदत वाढ देऊन सुद्धा त्याला पुलाचे काम पूर्ण करता आले नाही. त्यामुळे प्रवाशांना प्रचंड नरक यातना भोगाव्या लागत होत्या. त्यासाठी प्रामाणिकपणे आपले कर्तव्य बजावणाऱ्या पत्रकाराला वारंवार अश्लील शिवीगाळ करणे, पुलाच्या साईटवर बोलावून पुलाच्या निकृष्ट कामाचे फोटो व्हिडिओ काढल्यास तसेच वृत्त प्रकाशित केल्यास हात पाय तोडण्यासह पत्रकाराला त्याच्या संपूर्ण कुटुंबासह जीवे मारण्यासह खोट्या गुन्ह्यात अडकवून टाकीन असे अत्यंत आक्रमकपणे धमकावले. सदर ठेकेदाराने एक वेळा प्रत्यक्ष आणि फोनवर अनेक वेळा गंभीर धमक्या दिल्या व अश्लील शिवीगाळ देखील केली. त्यामुळे पत्रकार व त्याचे कुटुंबियांमध्ये दहशत निर्माण झाली आहे. सदर पत्रकाराने ठेकेदार राजेश देशमुख यांच्या विरुद्ध हिवरखेड पोलीस ठाण्यात तक्रार नोंदवली असून त्याच्यावर आता पत्रकार संरक्षण कायद्यासह विविध कलमान्वये गुन्हे दाखल करण्यात आले आहेत, ज्यामध्ये 296, 351(2) BNSमध्ये कलम 351(3) BNS व महाराष्ट्र प्रसारमाध्यमातील व्यक्ती आणि प्रसारमाध्यम संस्था हिंसक कृत्य व मालमत्तेचे नुकसान किंवा हानी प्रतिबंध अधिनियम 2017चे कलम 3 व 4 कलम यांचा समावेश आहे. MCN news मराठीकरिता बाळासाहेब नेरकर, हिवरखेड.